रत्नागिरीतून धक्कादायक बातमी समोर येते आहे. रत्नागिरीमध्ये आज एका विद्यार्थिनीवर अत्याचार झाल्याची धक्कादायक घटना समोर येते आहे. या घटनेमुळे रत्नागिरीचा संपूर्ण जिल्हा हादरला आहे. रत्नागिरी येथील चंपक मैदान परिसरामध्ये एका विद्यार्थिनीवर अत्याचार झाल्याची घटना आज उघडकीस आली आहे. या ठिकाणी असलेल्या एका नर्सिंगच्या विद्यालयात प्रथम वर्षामध्ये शिकणाऱ्या विद्यार्थिनीवर अत्याचार झाल्याची घटना सूत्रांकडून समोर येते आहे. या विद्यार्थिनीला जिल्हा रुग्णालय रत्नागिरी येथे उपचारार्थ दाखल करण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. जिल्हा रुग्णालयात रत्नागिरीकरांनी एकच गर्दी केली आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जमाव जम जमला असून पोलिसांकडे आरोपीला तातडीने अटक करण्याची मागणी ही केली जात आहे. जिल्हा रुग्णालयातील कामकाज बंद ठेवण्यात आल्याची माहिती समोर येते. रत्नागिरीतील चंपक मैदान परिसरामध्ये एका नर्सिंगच्या प्रथम वर्षाच्या विद्यार्थिनीवर आज अत्याचार झाल्याची एक धक्कादायक घटना समोर येते. बदलापूर, त्याच्यानंतर अंबरनाथ, अकोला, कोल्हापूर यानंतर रत्नागिरीतील या घटनेमुळे महाराष्ट्र एकच हादरला आहे. रत्नागिरीसह रत्नागिरी जिल्ह्यामध्ये संतापाची लाट यामुळे उसळली आहे. तातडीने या आरोपीला अटक करण्याची मागणी ही जनतेकडून होत आहे. रत्नागिरी येथील चंपक मैदान परिसरामध्ये एका विद्यार्थिनीवर झाला अत्याचार. विद्यार्थिनीला उपचारार्थ करण्यात आलं जिल्हा रुग्णालय रत्नागिरी येथे दाखल. दैनिक सूर्योदयकरता भरत सरपरे आणि विशेष प्रतिनिधीसह प्रशांत परांजपे, रत्नागिरी.